नमस्कार मंडळी, कुंभ राशीच्या मित्रांनो, आता वेळ आली आहे त्या क्षणाची, ज्या क्षणाची वाट तुम्ही अनेक जन्मांपासून पाहत होतात. 11 नोव्हेंबर 2025 या तारखेपासून सुरू होणार आहे असा काळ जो तुमचं नशीब, तुमचं जीवन आणि तुमची ओळख सगळं काही बदलून टाकणार आहे. हा काळ आहे 120 दिवसांचा, पण त्यात घडणारे बदल ते पुढील 12 वर्षाच्या भविष्यावर शिक्का मारणार आहेत. व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींच्या भक्तावर स्वामींचा आशीर्वाद नक्की बरसेल. आता तुम्ही जे होतात ते राहणार नाही. तुमचं जुनं आयुष्य, जुनी वेदना, जुने संघर्ष सगळं एका क्षणात धुळीत मिसळणार आहे आणि त्या राखेतून उगवणार आहे नवीन कुंभ, जो आकाशासारखा विशाल, समुद्रासारखा खोल आणि विजेसारखा प्रचंड असेल. हे दिवस असतील विस्फोटाचे दिवस. एक एक करून ग्रह, तारे आणि ब्रह्मांड तुमचं नशीब पुन्हा लिहू लागतील. शनी तुमचं कर्म उजागर करेल, गुरु तुमच्या डोळ्यात नवा प्रकाश भरेल आणि राहू केतू तुमचं गुपित सामर्थ्य जागवतील. ही वेळ आहे जेव्हा तुम्हाला सगळ्यांनी ओळखलं जाईल, जेव्हा लपलेलं तेच उघड होईल, जेव्हा तुम्ही स्वतःलाच म्हणाल, होय, हाच माझा काळ आहे. 11 नोव्हेंबरपासून सुरू होणारा हा 120 दिवसांचा ब्रह्मांडीय विस्फोट तुमच्या प्रत्येक कर्माचा परिणाम घडवेल, तुमच्या नशिबाचा नवा अध्याय उघडेल आणि एकदा हा प्रवास सुरू झाला की त्याला थांबवणं कोणालाच शक्य नाही. हा आहे कुंभयुगाचा आरंभ, तुमच्या आत्म्याचा विस्फोट, तुमच्या नशिबाचा पुनर्जन्म स्वागत आहे त्या बदलाला जो थांबवणं शक्य नाही. विस्फोटाची सुरुवात 11 नोव्हेंबर 2025. हा दिवस केवळ तारखा नाही, तर कुंभ राशीच्या नव्या नियतीचा उदय आहे. या दिवशी ब्रह्मांडात एक शक्तिशाली संयोग आणि शनी आणि गुरु या दोन ग्रहांचा लाभस्थानावर संयोग. हा संयोग साधा नाही, तर हा म्हणजे कर्मविस्फोट योग, जो तुमच्या भूतकाळात केलेल्या प्रत्येक चांगल्या कर्माचे दैवी उत्तर देणार आहे. आतापर्यंत तुम्ही जे काही सहन केलं, ज्या अडचणीतून गेला, ज्या प्रयत्नानंतरही फळ मिळालं नाही, त्या सगळ्याचं फळ आता अचानक आणि प्रचंड वेगाने परत येऊ लागेल. जणू काही ब्रह्मांड स्वतः तुम्हाला म्हणते की तुझा काळ सुरू झाला आहे. नोव्हेंबरपासून सुरू होणारे पहिले 30 दिवस म्हणजे कुंभ राशीच्या नशिबाचा विस्फोटक दरवाजा. ग्रहांची रचना तुमच्या बाजूने फिरू लागते. शनी तुम्हाला मेहनतीचे फळ देतो, गुरु तुमच्या बुद्धीला दिशा देतो आणि सूर्य तुम्हाला आत्मविश्वास देतो. या काळात तुम्ही आतून वेगळं जाणवायला लागाल. मनात एक विचित्र शांती आणि एकाच वेळी आग पेटल्यासारखी ऊर्जा. हीच ती कर्मविस्फोटाची सुरुवात. नोव्हेंबर ते डिसेंबर या काळात काय घडेल? नोकरी आणि व्यवसायात उंच भरारी. जे अनेक वर्षापासून बढतीची वाट पाहत होते, ज्यांना आपली किंमत कधीच ओळखली गेली नाही, त्यांच्या नावाचं कौतुक होऊ लागेल. वरिष्ठ मंडळी तुमच्याकडे लक्ष देऊ लागतील. काहींना अचानक नवीन जबाबदारी, पदोन्नती किंवा स्थानांतर मिळू शकतं.
आणि तेही तुमच्या स्वप्नांच्या दिशेने. व्यावसायिकांसाठी हा काळ सुवर्ण संधी घेऊन येतो. गुरु तुमच्या सातव्या दृष्टीतून व्यावसायिक संबंध वाढवतो. नवीन संपर्क, नवीन ग्राहक आणि नवीन कल्पना तुमच्याकडे येतील. अडकलेले प्रोजेक्ट किंवा कंत्राट अचानक मंजूर होऊ शकतात. अगदी दीर्घकाळ थांबलेले पेमेंट देखील मिळतील. आर्थिक क्षेत्रात नवी उंची. अडकलेला पैसा हे दोन शब्द जे कुंभ राशींसाठी त्रासदायक ठरले होते ते आता इतिहास होणार आहेत. 11 नोव्हेंबर नंतर ग्रह तुमच्या धनस्थानावर लाभांचा वर्षाव करतायत. अनपेक्षित ठिकाणाहून पैसा मिळेल. कधी जुनं कर्ज वसूल होईल, कधी काही गुंतवणुकीवर मोठा परतावा मिळेल. तुम्ही ज्या ठिकाणी हात घालाल तिथे नशीब साथ देईल. मी प्रयत्न करतो पण काहीच होत नाही ही भावना आता कायमची संपेल. मालमत्ता, वाहन आणि स्थिरतेचा योग. कुंभ राशीच्या आयुष्यात स्थिरता हा शब्द क्वचितच टिकतो, पण या काळात स्थैर्य स्वतःहून तुमच्याकडे येईल. घर, फ्लॅट, जमीन किंवा वाहन खरेदीची संधी निर्माण होईल. जे लोक स्वतःचं घर हवं म्हणून आतापर्यंत थांबले होते त्यांच्यासाठी ही वेळ परिपूर्ण आहे. गुरुचा प्रभाव तुमच्या चतुर्थ स्थानावर सकारात्मक आहे, म्हणून घरगुती वातावरणातही शांतता आणि समाधान वाढेल. कुटुंबात एकता, आनंद आणि नवीन सुरुवात दिसून येईल. परदेश संबंधित कामामध्ये गती. राहूचा प्रभाव तुम्हाला विदेशाशी जोडणाऱ्या दारांकडे नेईल. ज्यांनी परदेश, शिक्षण, नोकरी किंवा व्यापारासाठी अर्ज केले होते त्यांना यशाची हिरवी झेंडे दिसू लागेल. अडकलेले विजा प्रोजेक्ट किंवा कागदपत्र मंजूर होतील. काहींसाठी ही वेळ परदेशात स्थायिक होण्याची दिशा ठरेल, तर काहींसाठी परदेशातून मोठा आर्थिक लाभाचे पत्र येईल. आत्मविश्वास आणि ओळख यांचा विस्फोट. हा काळ तुम्हाला स्वतःबद्दल नव्याने विचार करायला लावेल. तुमच्या डोळ्यात नवीन तेज येईल, मनात नवं बळ आणि स्वतःवर विश्वास निर्माण होईल. लोक तुमचं नाव घेऊन बोलू लागतील. हा बदलायला असं सगळ्यांना वाटेल, कारण हो, तुम्ही खरोखर बदललेले असाल. ही आहे ती वेळ ज्यावेळी तुमचं जुनं रूप संपेल आणि नवीन व्यक्तिमत्व जन्म घेईल. कुंभ राशीच्या मित्रांनो, 11 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होणारा हा पहिला विस्फोट म्हणजे ब्रह्मांडाने दिलेला पहिला इशारा आहे. आता थांबू नका आणि आता मागे वळू नका. या तारखेपासून तुमच्या प्रत्येक निर्णयात, प्रत्येक पावलात दैवी हात स्वतः साथ देईल, कारण हा काळ आहे कर्मविस्फोटाचा आरंभ. आणि एकदा हा विस्फोट सुरू झाला की त्याचा प्रकाश वर्षानुवर्षे तुमच्या नशिबात चमकत राहील. परिवर्तनाचा मध्य जानेवारी 2026 हा भाग विस्फोटाच्या काळाचा मध्यबिंदू आहे, जिथून कुंभ राशीच्या जीवनात आध्यात्मिक जागृती, मानसिक क्रांती आणि जीवनाच्या नव्या दृष्टिकोन येतो.
जानेवारी 2026 हा काळ म्हणजे कुंभ राशींसाठी ब्रह्मांडाचा मध्यबिंदू. 11 नोव्हेंबरपासून सुरू झालेला विस्फोटाचा प्रकाश आता पूर्ण तेजात झळकतोय. हे दिवस तुमच्या आयुष्याचा नवा अर्थ घडवतील, नवा मार्ग दाखवतील आणि तुम्हाला स्वतःच्या गूढ शक्तीशी जोडतील. हा काळ आहे परिवर्तनाचा मध्य, जिथे जुनं आयुष्य विरतंय आणि नवं स्वरूप जन्म घेतंय. आत्मिक जागृती आणि अंतर्ज्ञानाचा विस्फोट. कुंभ राशीचे लोक आता आध्यात्मिक ऊर्जेशी जुळायला लागतील. तुमचं अंतर्ज्ञान म्हणजे तुमचं सहावे इंद्रिय अतिशय तीव्र होईल. जे लोक भविष्यकाळात काय होणार आहे हे ओळखू शकत नव्हते, ते आता घटना घडण्याआधीच त्यांची त्यांना जाणीव करू शकतील. तुम्हाला स्वप्नातून, संकेतातून, योगायोगातून ब्रह्मांड संवाद साधू लागेल. काहींना त्यांच्या जीवनातील आध्यात्मिक गुरु भेटतील, काहींना ध्यान, जप, मंत्र किंवा पूजा यात अनपेक्षित आकर्षण वाटेल. हा काळ म्हणजे आत्म्याचा आरसा, जिथे तुम्ही स्वतःकडे पाहाल आणि जाणाल की तुम्ही फक्त माणूस नाही, तर एक ऊर्जा आहात, जी परिवर्तनासाठी पृथ्वीवर आली आहे. वैयक्तिक ओळख आणि नातेसंबंधांमध्ये उलथापालथ. परिवर्तनाचा मध्य म्हणजे भावनिक कसोटीची वेळ. काही नातेसंबंध जे आजवर तुमच्या आयुष्याचा भाग होते, ते आता आपोआप तुटतील. ज्यांचं तुमच्यासोबत राहणं भाग्य होतं ते राहतील आणि ज्यांचं अस्तित्व केवळ तुमचं धैर्य तपासण्यासाठी होतं ते दूर जातील. तुम्हाला जाणवेल की काही लोक फक्त तुम्हाला अडवण्यासाठी आले होते, तर काहींनी तुमचं भविष्य घडवण्यासाठी हात दिला. या काळात मन दुखेल, पण त्याचवेळी एक अजब हलकेपणा येईल. जणू भार उतरला आहे. प्रेमसंबंधात नवा प्रवास सुरू होऊ शकतो. अनेक कुंभ राशींना त्यांच्या खऱ्या सोलमेटचा संकेत मिळू शकतो. नातेसंबंध आता भावनांवर नव्हे, तर आध्यात्मिक जोडणीवर उभे राहतील. करिअर आणि व्यवसायातील नवा मूड. जानेवारी हा महिनाच वेगळा वास घेऊन येतो. मी काय करतोय या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या काळात मिळेल. गुरु तुमच्या दशम स्थानावर प्रकाश टाकतो आणि अचानक तुम्हाला आपल्या जीवनाच्या ध्येयाची जाणीव होते. काही जण नोकरी बदलतील, काही स्वतःचा व्यवसाय सुरू करतील, काही नवीन तंत्रज्ञान, कला किंवा शिक्षणात गुंततील. ही वेळ आहे स्वतःच्या मार्गावर उभं राहण्याची. तुमचा आत्मविश्वास, तुमचा आवाज, तुमचा निर्णय हेच आता तुमचं भविष्य ठरवतील. जे लोक दीर्घकाळ काहीतरी तयार करत होते, जसं पुस्तक, प्रोजेक्ट, म्युझिक किंवा स्वतःचं चॅनल, त्यांचं काम अचानक प्रकाशाच्या झोतात येईल. लोक तुम्हाला ओळखू लागतील आणि म्हणतील, हाच तो आहे जो आधी शांत होता. धनलाभ आणि दैवी संरक्षण. कुंभ राशीच्या आयुष्यात धनलाभ आता केवळ नशिबाने नाही, तर कर्माने येतो. तुमच्या पूर्वकर्माचे फळ आता रोख रकमेत, संधीमध्ये आणि बळात परत येईल. व्यावसायिक लोकांना अप्रत्याशित कॉन्ट्रॅक्ट मिळतील. काहींना जुनी गुंतवणूक दुप्पट परत मिळेल. ज्यांना अडचणी होत्या त्यांना अचानक देवाने हात लावल्यासारखं वाटेल. या काळात तुम्ही कितीही संकटात असला तरी काही अदृश्य शक्ती तुम्हाला खाली पडू देणार नाही.
हे दैवी संरक्षण आहे जे फक्त त्या लोकांना मिळतं ज्यांचं कर्म शुद्ध आणि हेतू निस्वार्थ असतो. मनोबल आणि आरोग्यात नवा तेज. जानेवारी 2026मध्ये तुमचं मनोबल कमालीचं वाढेल. ज्यांना थकवा, नैराश्य किंवा अनिश्चितता वाटत होती त्यांना नव्या उत्साहाची लहर जाणवेल. शरीर हलकं, मन स्थिर आणि विचार तीव्र होतील. हा काळ आहे ध्यान, योग आणि आरोग्य सुधारण्यासाठी आदर्श. जर तुम्ही या काळात आत्मशिस्त राखली तर पुढील दशकं तुमचं सोनं होईल. कुंभ राशीच्या मित्रांनो, जानेवारी म्हणजे तुमच्या जागृतीचा महिना. ही वेळ आहे स्वतःच्या प्रकाशाला ओळखण्याची, स्वतःच्या सत्याशी एकरूप होण्याची. 11 नोव्हेंबरला जो विस्फोट सुरू झाला तो आता हृदय, मन आणि आत्मा या दुमलत आहे. तुमचं ब्रह्मांड बदलतंय आणि तुम्ही त्याच्या मध्यभागी आहात. अंतिम विस्फोट फेब्रुवारी ते 11 मार्च 2026. फेब्रुवारी 2026 ब्रह्मांड आता पूर्ण वेगात काम करतंय. 11 नोव्हेंबरला सुरू झालेलं परिवर्तन प्रवाह आता आपल्या शिखरावर पोहोचतोय. ही वेळ आहे अंतिम विस्फोटाची, ज्यात सगळं काही चांगलं किंवा वाईट पूर्णपणे स्पष्ट होतं. या काळात कुंभ राशीच्या आयुष्यातील प्रत्येक ग्रह जागृत होतो. शनी, गुरु, राहू आणि केतू चारही दिशांनी तुमची ऊर्जा तुमच्याकडे येते. हा काळ म्हणजे ब्रह्मांडीय न्यायाचा, कर्माच्या परिपूर्ण तोलाचा क्षण, एक नियतीचा शिखरबिंदू, कर्माचा अंतिम फळ. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यातच तुम्हाला जाणवेल की काहीतरी मोठं घडतंय. अनेक वर्षांची मेहनत आता अखेर आपलं फळ दाखवते. ज्यांना अंधार वाटत होता त्यांच्यासाठी आता प्रकाश सुरू होतोय. काही कुंभ राशींना या काळात प्रचंड मोठी संधी किंवा आयुष्य बदलणारा निर्णय घडतो. नोकरीत दीर्घ प्रतीक्षेनंतर बढती मिळते, व्यवसायात मोठं डील हाती लागतं किंवा अनेक वर्ष अडलेलं प्रकरण एका रात्रीत सुटतं. हा काळ म्हणजे कर्माचा सुवर्ण परिणाम. ब्रह्मांड आता म्हणते, तू जे पेरलंय ते आता फळायला आलं आहे. बृहस्पती, शनी आणि राहू कुंभ संयोग ब्रह्मांडीय टक्कर. फेब्रुवारीच्या उत्तरार्धात बृहस्पती आणि शनी यांचा प्रभाव राहू कुंभ अक्षावर येतो. हा संयोग अत्यंत दुर्मिळ आहे. शतकातून एकदाच घडणारा हा योग तुम्हाला दोन गोष्टी देतो. एक, प्रचंड शक्ती. दोन, अंतिम परीक्षा. तुमच्या जीवनात घडणाऱ्या घटनांचा वेग अचानक वाढतो. अचानक निर्णय, अनपेक्षित भेटी, जुने प्रश्न सुटणं आणि काही वेळा अनपेक्षित धक्के पण. लक्षात ठेवा, हे सगळं तुमचं शुद्धीकरण आहे. शनी तुम्हाला आता परीक्षेतून पार करत आहे, जेणेकरून तुम्ही पुढील दशकांसाठी तयार व्हाल. या काळात जे काही तुटतंय ते तुम्हाला मुक्त करते. जे काही संपते ते पुढचं नवं बीज पेरते. ज्यांना तुम्ही गमावताय असं वाटतंय ते प्रत्यक्ष तुम्हाला अधिक शक्तिशाली बनवते. दैवी उत्थान, आत्मविश्वासाचा सर्वोच्च क्षण. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात तुम्ही स्वतःबद्दल पाहाल. ज्यांना आधी दुर्बल वाटत होतं ते आता अजेय होतील. तुमच्या डोळ्यात आत्मविश्वासाचा ज्वालामुखी पेटलेला असेल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, तुमचं मत ऐकतील आणि अनेक ठिकाणी तुम्ही नेतृत्व भूमिकेत दिसाल. हा काळ म्हणजे तुमच्या सिंहासनावर परतण्याचा क्षण. कुंभ राशीला ब्रह्मांड पुन्हा त्याच स्थान देते. आता तुम्ही फक्त प्रवासी नाहीये, तुम्ही मार्गदर्शक आहात. मोठे निर्णय आणि जीवनाचा नवा मार्ग. मार्चच्या पहिल्या आठवड्यात जीवन तुम्हाला एका चौकात उभं करेल. इथं तुम्हाला एक मोठा निर्णय घ्यावा लागेल. तो नोकरी, करिअर, विवाह, स्थलांतर किंवा एखाद्या जुन्या स्वप्नांबद्दल असू शकतो. हा निर्णय तुमच्या पुढच्या दशकाचे नशीब ठरवेल. म्हणून घाबरू नका, कारण तुमच्या मनात जे योग्य वाटते तेच ब्रह्मांडाचं उत्तर आहे. ज्यांना परदेशात जायचं आहे त्यांना योग्य दिशा मिळेल. ज्यांना विवाह किंवा प्रेमात स्थैर्य हवा आहे त्यांना योग्य व्यक्ती भेटेल आणि ज्यांना आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं आहे त्यांच्यासाठी हा काळ आरंभाचा क्षण आहे. 11 मार्च 2026 या नव्या युगाचा सूर्योदय. 11 मार्च हा दिवस म्हणजे विस्फोटाचा शेवट नव्हे, तर नवयुग सुरू होण्याचा दिवस. या दिवशी तुमचं जीवन, तुमचं मन, तुमचं भविष्य एका नव्या ऊर्जेने भरून जातं. शनी आता स्थैर्य देतो, गुरु तुम्हाला योग्य मार्ग नेत राहतो आणि तुम्हाला राहू पुढे यशाच्या दिशेने ढकलतो. तुमचं जुनं रूप मागे राहतं. तुम्ही आता नवीन कुंभ झाला आहात, जो आत्मविश्वासाने चालतो, जो आपल्या नियतीचा स्वामी आहे, जो ब्रह्मांडाशी एकरूप झालाय. कुंभ राशीच्या मित्रांनो, 11 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झालेलं ब्रह्मांडीय वादळ आता संपलंय, पण त्याने तुम्हाला नवीन जीवन, नवीन ओळख आणि नवीन युग दिले. हा काळ तुमच्या पुनर्जन्माचा होता. आता तुम्ही जसं विचाराल तसं घडेल, जसं ठरवाल तसे मिळेल, कारण आता तुम्ही स्वतःच्या नियतीचे निर्माता आहात. स्वागत आहे त्या कुंभयुगाचं, ज्यात तुमच्या नव्या तारकांसारखं चमकेल आणि ब्रह्मांड सुद्धा म्हणेल, हे आहे खरा विस्फोट जो थांबवणं शक्य नाही. कुंभ राशीच्या मित्रांनो, हा काळ तुम्हाला घडवण्यासाठी आला आहे, तोडण्यासाठी नाही. 11 नोव्हेंबर पासून सुरू झालेलं कर्मविस्फोट हा फक्त ग्रहांचा खेळ नाही, तो तुमच्या आत्म्याचा पुनर्जन्म आहे. या 120 दिवसात जे काही घडेल ते तुम्हाला तुमच्या खऱ्या शक्तीकडे नेईल. काहींसाठी हा काळ वेदनेचा असेल, काहींसाठी विजयाचा, पण प्रत्येकासाठी तो परिवर्तनाचा असेलच. शनी तुमचं कर्म परत देईल, गुरु तुमच्या मार्गात प्रकाश आणेल आणि ब्रह्मांड तुमचं नशीब नव्याने लिहील. आता तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, थांबू नका. विश्वास ठेवा की जे काही घडतंय ते तुमच्याच चांगल्यासाठी आहे. ज्यांनी संयम, श्रद्धा आणि परिश्रम यांचा मार्ग धरला ते पुढील 12 वर्ष तेजाने झळकतील. कुंभ राशीच्या लोकांचा हा विस्फोट फक्त वैयक्तिक नाही, तो युग परिवर्तन आहे. 11 मार्च 2026 रोजी जेव्हा हा विस्फोट पूर्ण होईल तेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, हेच तर मी बनण्यासाठी आलो होतो. ब्रह्मांडाने तुम्हाला निवडलंय. आता तुमचं काम आहे स्वतःवर विश्वास ठेवणं, तुमच्या कृतीतून ते शक्तीला जिवंत करणं हा आहे. कुंभयुगाचा आरंभ तुमच्या अंतर्मनाचा विस्फोट, नवा अध्याय, नवं तेज, नवं भाग्य, बदल सुरू झाला आहे. आता त्याला थांबवणं कोणालाच शक्य नाही.
हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.